आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी शहरासह जिल्हाभरात आज रमजान ईद निमित्त ठिकठिकाणी हजारो मुस्लिम बांधवांनी सामूहिक प्रार्थना केली व त्याद्वारे दुवा मागितली. तसंच गाठीभेटी घेऊन एकमेकांना शुभेच्छा देखील दिल्या. परभणीतल्या ईदगाह मैदानावर रमजान ईद निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सकाळी साडेआठ वाजता मुस्लिम बांधवांनी सामूहिक प्रार्थना अदा केली. यावेळी हजारो बांधव उपस्थित होते. मौलाना जहीर अब्बास यांनी प्रारंभी कुराण पठण केलं व त्यानंतर ईद उल फित्रची सामूहिक नमाज अदा करण्यात आली. यावेळी सर्व विश्वातील नागरिकांसाठी शांतता, अमन, सलोखा, भाईचारा व बरकतीसाठी दुवा मागण्यात आली. त्यानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकाची गळाभेट घेऊन ईदच्या शुभेच्छा दिल्यात. या ईदगाह मैदानावर यावर्षी जिल्हा वक्फ बोर्ड तसंच महाविकास आघाडी आणि अन्य पक्षांच्या व संघटनांच्या वतीनं पेंडाल टाकून ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्यात. महाविकास आघाडीच्या तंबूमध्ये खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, तुकाराम रेंगे, डॉक्टर विवेक नावंदर, भगवानराव वाघमारे, नदीम इनामदार, बाळासाहेब फुलारी यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते तसंच जिल्हा प्रशासनातील जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांच्यासह अन्य अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मुस्लिम बांधवांना ईद निमित्त शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या परभणी विभागामध्ये बी एस सहा मानकाच्या अत्याधुनिक पाच नव्या एस टी बसेसचा समावेश करण्यात आला आहे. या बस सेवेचं लोकार्पण आज परभणी बसस्थानकात पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विभागीय वाहतूक अधिकारी संदीप कुमार साळुंखे, आगार व्यवस्थापक दत्तात्रय काळम, सुरक्षा व दक्षता अधिकारी जोगदंड, यंत्र अभियंता मंगेश कांबळे आणि यंत्र विभाग नियंत्रक सचिन डफळे यांची उपस्थिती होती. तर याचवेळी शिवसेनेचे नेते आनंद भरोसे, भास्करराव लंगोटे आदींची देखील उपस्थिती होती. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी प्रवाशांना या सेवेसाठी शुभेच्छा देत नवीन बसेसच्या माध्यमातून प्रवाशांना अधिक सुरक्षित, आरामदायक प्रवास करता येणार असल्याचं सांगितलं. परभणी विभागांतर्गत परभणी, जिंतूर, पाथरी, गंगाखेड, वसमत, कळमनुरी आणि हिंगोली आगारासाठी एकूण सत्तर बी एस सिक्स बसेस मंजूर झाल्या आहेत. त्यापैकी परभणी आणि हिंगोली आगारासाठी प्रत्येकी दहा बसेस प्राप्त झाल्या असून उर्वरित बसेस लवकरच दाखल होणार असल्याची माहिती विभागीय वाहतूक अधिकारी यांनी दिली आहे.
ईद उल फित्र म्हणजेच रमजान ईद निमित्त आज गंगाखेड शहरातल्या कोदरी रोडवरील ईदगाह मैदानावर आयोजित नमाज पठणास शहरातील हजारो बांधवांची उपस्थिती होती. यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी उपस्थित राहून उपस्थित मुस्लिम बांधवांशी मनमोकळा संवाद साधत त्यांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर, मुख्याधिकारी जयवंत सोनवणे, नंदकुमार पटेल, इक्बाल चौस, राधाकिशन शिंदे, सत्यपाल साळवे, तुकाराम तांदळे, इंतेसार सिद्दीकी, राजू खान, सुमित कामत, संतोष बेकम, संदीप राठोड, संदीप केंद्रे, नितीन खंदारे, सैफ चाऊस, मिलिंद क्षीरसागर, पिराजी कांबळे, संजय पारवे आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Maharashtra विधानमंडळाच्या ओबीसी समितीवर विधानमंडळानं आमदार राजेश विटेकर यांची नियुक्ती केली आहे. इतर मागासवर्गीय कल्याण समिती ही इतर मागासवर्गीय म्हणजेच ओबीसी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रभावी उपाययोजना करणं आणि त्या अंमलबजावणी करण्यासाठी शिफारशी करते. तसंच राज्य सरकारद्वारे ओबीसी समाजासाठी राबवल्या जाणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांचा आढावा घेणं, योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शासनाला सूचना देणं, ओबीसी विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना, वसतिगृह सुविधा, शैक्षणिक कर्ज यांची उपलब्धता आणि अंमलबजावणी तपासणं, शैक्षणिक संस्थांमध्ये ओबीसी विद्यार्थ्यांसाठी असलेल्या सवलती आणि त्यांच्या प्रवेशासंबंधी अडचणी सोडवणं अशा महत्त्वाच्या बाबीसह ओबीसी समाजासाठी आर्थिक विकास प्रकल्प, स्वयंरोजगार योजना, कौशल्य विकास प्रशिक्षण यासंबंधी शिफारशी ही समिती करत असते. शासनाला धोरणात्मक मार्गदर्शन देऊन समता आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यास ही समिती मदत करते. या समितीच्या शिफारशीमुळे ओबीसी समाजाला मूलभूत सुविधा आणि संधी मिळण्यास हातभार लागतो. या समितीबरोबरच विधानभवनाच्या ग्रंथालय समितीवरही आमदार राजेश विटेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या या नियुक्तीबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आहे. मानवत शहरात रमजान ईद आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. उक्कलगाव रोड येथील ईदगाहमध्ये मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सामूहिक नमाज अदा केली. याप्रसंगी एकमेकांना गळाभेट देत ईद मुबारकच्या शुभेच्छांची देवाणघेवाण करण्यात आली. सकाळी लवकरच नमाज अदा करण्यासाठी मुस्लिम बांधव ईदगाहकडे रवाना झाले होते. मौलाना सुलतान मिल्ली यांनी नमाज पठणानंतर धार्मिक प्रमुखांनी बंधुत्व, शांती आणि समाजात ऐक्य टिकवण्याचा संदेश दिला. त्यानंतर उपस्थितांनी एकमेकांना गळाभेट देत आनंद साजरा केला. शहरात ईदच्या निमित्तानं शांतता आणि सुव्यवस्थेसाठी पोलीस प्रशासन सतर्क होतं.
मानवत तालुक्यातील ताडबोरगाव इथं आज ईदची नमाजामध्ये हाताला काळी पट्टी बांधून नमाज पढून वक्फ बिलाचा विरोध करण्यात आला आहे. ताडबोरगाव येथील मुस्लिम बांधवांनी काळ्या फिती लावून हा निषेध व्यक्त केला आहे. हे विधेयक वक्फ संपत्तीच्या व्यवस्थापनामध्ये महत्त्वपूर्ण बदल सुचवतं, त्यामुळं मुस्लिम संघटना आणि नेत्यांनी त्याचा विरोध केला आहे. देशभरातील वक्फ संपत्ती हडपण्याच्या उद्देशानं तयार केलेलं हे बिल आहे. या पार्श्वभूमीवर ताडबोरगाव येथील नागरिकांनी काळ्या फिती लावून या विधे विधेयकाचा विरोध दर्शवला आहे. रामरावगड पांडुरंगाव तालुका गंगाखेड ते पोहरादेवी ही बंजारा समाजाच्या दिंडी जात असून या दिंडीचं परभणीत आगमन झाल्यानंतर नंदाताई राठोड यांच्या वतीनं आज दिंडीचं स्वागत करून पाणी आणि मँगो फ्रुटीचं वाटप करण्यात आलं. यावेळी राजूदास पवार, रेणुका राठोड, मनोज राठोड, विद्या जोंधळे, रमेश राठोड आदींसह समाज बांधवांची उपस्थिती होती. परभणी पोलीस दलात कार्यरत असलेले साहेबराव धनसिंग राठोड यांची पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती झाल्याबद्दल पिंपळदरी पोलीस ठाण्यात त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. यावेळी पिंपळदरी पोलीस ठाण्याचे A P I Dinesh Suryavanshi, P S I Andurikar, त्याचबरोबर पोलीस ठाण्यातील सर्व कर्मचारी आणि होमगार्ड यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. सेलू शहरात नूतन विद्यालयाच्या परिसरात असलेल्या हनुमानगडी इथं रामकथा प्रवक्ते रामराव ढोक महाराज नागापूरकर यांच्या संगीत तुलसी रामकथेचा समारोप तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजता संपन्न झाला. मागील सहा दिवसापासून सुरू असलेल्या रामकथा सोहळ्याला हजारो महिला व पुरुष भाविकांनी हजेरी लावली. तीस मार्च रोजी काल्याची कीर्तन सेवा रामराव महाराज ढोक यांचीच होती. काल्याच्या कीर्तन सेवेनंतर हरिभक्तपरायण रमेश महाराज जोगोडाकर यांच्या हस्ते दहीहंडी फोडून समारोप करण्यात आला.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थी व शिक्षकांना सन्मानित करण्याच्या उद्देशानं जिल्हास्तरीय उत्कृष्ट शिक्षक आणि गुणवंत विद्यार्थी पुरस्कार दोन हजार चोवीस वितरण सोहळ्याचं एकोणतीस मार्च रोजी बेलेश्वर मंदिर परिसरात आयोजन करण्यात आलं. या सोहळ्यात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या हस्ते पूर्णा तालुक्यातल्या रोहित राऊत याला सन्मानित करण्यात आलं. पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत रोहित हा पूर्णा तालुक्यातून प्रथम आला आहे. त्यानं एकूण दोनशे अठ्ठ्याण्णव पैकी दोनशे छत्तीस गुण प्राप्त केले आहेत. त्याच्या गुणाची सरासरी एकोणऐंशी टक्के इतकी आहे.
परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक दहामध्ये विविध विकास कामाचं भूमिपूजन नुकतंच करण्यात आलंय. या कामाचं भूमिपूजन आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अक्षय जगताप, आकाश लहाने, गजानन काकडे, सुमंत वाघ, किरण तळेकर, प्रताप कदम यांची उपस्थिती होती. येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये शहराच्या विकासासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं आश्वासन यावेळी आमदार राजेश विटेकर यांनी दिलंय. यावेळी प्रशांत काळे, अंबादास खेडकर, संगेवार, संजू कुलकर्णी, अमोल पवार, विकास जोंधळे, रोहित साळवे, सिद्धांत रगडे, प्रवीण वाघमारे, रेवत मगरे, अक्षय गरुड, धनंजय खुळखुळे आदींची उपस्थिती होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आदर्श नागरिक घडवण्याचं काम केलं, त्यामुळं नवराष्ट्रनिर्माणात संघाची शतकीय वाटचाल मोलाची ठरणार असल्याचं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते शंकर महाजन यांनी केलंय. साने गुरुजी वाचनालयाच्या वतीनं तीस मार्च रोजी आयोजित व्याख्यानमालेत संघाची शतकीय वाटचाल या विषयावर ते बोलत होते. अध्यक्षस्थानी वाचनालयाचे अध्यक्ष संजय लड्डा यांची उपस्थिती होती. यावेळी प्रसाद जोशी, रेणकोजी दहे, डॉक्टर अशोक चिंदुरवार, अशोक देशमाने, शैलेश काबरा, विलास मिटकरी, किशोर तुपसागर, चेतन व्यास, सुनीता झाडगावकर, सूर्यकांत माळवदे, सुभाष बंडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.